मित्रांनो, हिंदू धर्मातील महत्त्वाचा सण मानला जातो तो म्हणजे दसरा. साडेतीन मुहूर्तांपैकी एक संपूर्ण मुहूर्त मानला जातो तो दसरा. चातुर्मासात अश्विन महिन्यातील शुद्ध प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत नवरात्र साजरे केल्यानंतर दहाव्या दिवशी म्हणजेच दशमीला दसरा साजरा केला जातो. या सणाला धन, ज्ञान आणि भक्तीची पूजा केली जाते. त्याचे प्रतीक म्हणून सोने म्हणजेच आपट्याची पाने, पाटी, पुस्तके अर्थात सरस्वती देवीची आणि शस्त्रास्त्राचे पूजन करण्यात येते. धनसंपदा महालक्ष्मी, शक्ती म्हणजे महाकाली, ज्ञानसंपदा म्हणजे महासरस्वती या तीन शक्ती देवतांचे स्मरण दसऱ्याला केले जाते. नवरात्र उत्सवात बसवलेल्या देवी मूर्ती आणि घटांची मिरवणूक काढून विसर्जन सुद्धा केले जाते. दसऱ्याला सोन्याचे प्रतीक म्हणून आपट्याची पाने वाटली जातात. आपट्याच्या झाडाची पाने लुटण्याची प्रथा आहे. तर आपट्याची पानं जेव्हा आपण घरी आणतो, कोणी लोक झाडावरून तोडून आणतात, कोणी लोक विकत आणतात. आजकाल शहरांमध्ये झाडांची पानं आपण तोडून तर आणू शकत नाही, पण विकत तर मिळतातच. तर जेव्हा तुम्ही आपट्याची पानं घरी आणाल, मग ते विकत आणाल किंवा झाडावरून तोडून आणाल, तर तुम्ही झाडावरून तोडताना हा मंत्र एक वेळेस बोलायचा आहे आणि विकत आणाल तरी हा मंत्र बोलायचा आहे. पण समजा घाई गडबडीत, धावपळीत तो मंत्र बोलायचा राहिला तर मग घरी आपट्याची पानं आणायची आहेत. देवघरासमोर पाटावर सर्व आपट्याची पानं ठेवायची आहेत. अगरबत्ती दिवा लावायचा आहे आणि हा मंत्र एक वेळेस तुम्हाला बोलायचा आहे. त्यानंतरच आपट्याची पानं म्हणजेच सोनं ते वाटायला सुरुवात करायची आहे. हा मंत्र आणि त्याचा अर्थ समजून घ्या. आपट्याच्या पानांची पूजा घरी आणून करायची आणि तेव्हा मंत्र बोला. अश्मंतक महावृक्ष महादोष निवारण इष्टांना दर्शनम देही कुरु शत्रू विनाशनम. हा मंत्र एक वेळेस बोलायचा आहे. याचा अर्थ असा होतो की अश्मंतक महावृक्षा, तू महादोषांचे निवारण करणारा आहेस. तू मला माझ्या मित्रांचे दर्शन घडव आणि माझ्या शत्रूंचा नाश कर. अशी प्रार्थना करून त्या वृक्षाच्या मुळाशी तांदूळ आणि सुपारी बांधली जाते आणि मग आपट्याची पाने तोडली जातात. परंतु आपण घरी आणून जर पूजा करणार असाल तर फक्त हा मंत्र बोलायचा, हळदी कुंकू अक्षत त्या पानांवर टाकायची, नमस्कार करायचा आणि मग आधी देवाला ठेवायचं पान आणि मग तुमच्या परिवारात वाटायचं आणि मग घरातल्या बाहेरच्या लोकांना वाटायचं. अशा रीतीने दसऱ्याच्या दिवशी मंत्र बोलून आपट्याची पानं वाटायची आहेत. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.